नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट गोल्डी आज तुम्हाला घरातली खूप सिंपल साधी रेसिपी दाखवणार आहे. एक तर काय होईल आहे की महाशिवरात्रीचा उपवास होईल, दुसऱ्या दिवशी काहीतरी गोड करायचं म्हणून सकाळीसुद्धा छानपैकी स्वयंपाक होईल आहे. मग नंतर संध्याकाळी असं वाटतं की काहीतरी छान चटपटीत खमंग खावं. अगदी आमटी भात असेल तरी आमटीसुद्धा सणसणीत हवी असते. तर आपण महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी जेव्हा आपल्याला संध्याकाळी डिनर करायचं आहे तर ही रेसिपी बघणार आहोत. ही आहे मसूर डाळ कांदा. थोडीशी वेगळी पद्धत आहे. ही मसुरीची डाळ महाराष्ट्रात वापरली जाते, त्यापेक्षाही जास्त साऊथ इंडिया आणि कर्नाटकात वापरली जाते आणि त्याचा उपयोग ते फार छान करतात. अख्खा मसूर तर तुम्हाला माहितीच आहे, आपण सगळे छान करतो, त्याची उसळ छान करतो. चला आपण स्वयंपाकघरात जाऊया, पाहूया. थोडंसं तेल जास्त लागतं या रेसिपीला. तर मी आधी काय केलं, ही मसुरीची डाळ घेतली आहे ना, हिला मी 1 तास आधी भिजवून घेतलं आहे पाण्यामध्ये, त्यामुळे ही माझी डाळ तयार आहे. आता याच्यामध्ये नेहमी आपण 2 चमचे तेल घालतो, त्याच्याऐवजी मी 3 चमचे तेल घातलं आहे आणि आता थोडीशी मोहरी घालून घेणार आहे. आता ॲक्च्युली काय करायचं, आपल्याला आपण दुसरे कुठलेच मसाले वापरणार नाही आहोत, म्हणून मी काय केलं, हे लसूण आणि आलं आहे वाळलेलं, हे एकत्र केलं. त्याच्यात मी धणे पावडर टाकली आहे थोडीशी, लाल तिखट टाकलं आणि भाजलेली जिरा पावडर टाकली आहे. आणि याच्यात मी घालणार आहे पाणी, कारण मग हा मसाला आपण या फोडणीत घालणार आहोत. तर काय होतं, कोरडे मसाले जळून जातात, त्याची चवच लागत नाही. तर या जेव्हा आपण ही मसूर डाळ कांदा करतो त्यावेळेस आपण हा वापरणार आहोत मसाला. आता ही मोहरी फुटली की त्यामध्ये थोडेसे हे कढीपत्ते आपण टाकणार आहोत. थोडासा अर्धा करून घेतला आणि कमी केला गॅस. तुम्ही कमी गॅस करूनच कढीपत्ता टाका. हळद आणि हिंग, कांदा, कारण डाळ कांदा आहे तर आपल्याला कांदा जरा भरपूर लागेल. खरं तर कांदा त्या डाळीबरोबरच टाकायचा असतो, टाकतेच आहे मी डाळ पण. आणि हा मी टोमॅटो टाकला आहे.
थोडंसं हलवून घेऊया याला. आणि आपण आता याच्यामध्ये कांदा टोमॅटो टाकला आहे, तर टोमॅटोच्या हिशोबाने आपण आता हे मीठ टाकणार आहोत आपल्या याच्या हिशोबाने, कारण आपण यामध्ये हा चिंचेचा कोळ टाकणार आहोत, त्यामुळे मीठ खूप जास्त होणार नाही. आणि थोडीशी चव वाढवण्यासाठी मी हा हिरवी कोथिंबीर पण फोडणीतच टाकते. आता हे सगळं छान कांदा ट्रान्सलुसंट होऊ देते. ॲक्च्युली हा डाळीबरोबरच टाकायला पाहिजे होता, ठीक आहे, आधी टाकला तरी चालतो, डाळीबरोबर टाकला तरी चालतो. आता हे थोडंसं मी हा जो आपण मसाला करून घेतलेला आहे ओला, हा मसाला मी यात टाकते. म्हणजे तिखट, जिरे पावडर, धणे पावडर याची छान चव यामध्ये उतरते. आता आपण हा मसाला, कांदा, टोमॅटो तेल सुटेपर्यंत आपण सातळून घेणार आहोत. छान याचा खमंग वास सुटलाय, तेल आलंय वरती. आता मी ही जी डाळ आहे भिजवलेली ही टाकते आणि आता आपण याला छानपैकी हलवून घेऊया. आणि मी आता गॅस मोठा करते, कारण आता ही डाळ पण या तेलामध्ये छान मिक्स झाली पाहिजे. खरं तर याच्यात गरम पाणी टाकतात, पण आता मी थंड पाणीच घेतलं, मी गरम पाणी केलेलं नाही, नाही तर डाळ जळून जाईल. त्यामध्ये पाणी टाकणं आवश्यक आहे. आता तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. 1-2 मिनिट लागतात, बाकी काही नाही. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकतो. मी गॅस मोठा ठेवला आहे, त्याच्यावर आपण आता झाकण ठेवून देऊ आणि आता हे शिजलं की मग बघूया. आपली ही डाळ शिजून तयार झाली आहे. मी गॅस बंद केला होता. थोडंसं पाणी मी या डाळीत वाढवणार आहे. डाळ छान शिजून तयार झाली. आता या डाळीमध्ये आपल्याला हा चिंचेचा कोळ टाकायचा आहे. 2, 3, 4 आणि 5. हा माझा चमचा खूप छोटा आहे. 5 चमचे म्हणजे जवळपास पोहे खायचा 1.5 चमचा हा होतो. आणि आपलं हे जेवढं आहे हे बघा, आता हे शिजून तयार झालेलं आहे. खूप छान याचा वास सगळीकडे सुगंध दरवळतो आहे. मी आता हे एका बोलमध्ये काढून घेते. गॅस बंद करते आणि बोलमध्ये मी हे काढून घेते. आता आपण याचं प्लेटिंग करतो आहे. तर हा आपला मसूर डाळ कांदा, याच्यावर आता आपण थोडंसं हिरवी कोथिंबीर टाकतो आहे आणि थोडासा हा ओल्या नारळाचा चव मी यामध्ये टाकते, थोडासा. ही जवसाची चटणी आहे आणि ही मी पराठे केलेले आहेत. तुम्ही भाताबरोबर पण ही रेसिपी खाऊ शकता, खूप अगदी छान आणि खूपच छान लागते, खमंग चटपटीत. आणि थोड्या वेळाने हे थंड झालं की असं तेल वर येईल याचं आणि मग ती रेसिपी खूपच छान लागते. तुम्हाला ही मसूर डाळ कांद्याची रेसिपी कशी वाटली? यामध्ये चिंचेचा कोळ कर्नाटककडे आणि साऊथ इंडियाकडे टाकला जातो आणि ओला नारळ पण टाकला जातो. मी त्यांच्या पद्धतीने तुम्हाला ही मसूर डाळ कांद्याची रेसिपी सांगितली. ॲक्च्युली खूपच छान लागतं हे खाऊन, म्हणजे हे घालून काळा मसाला वगैरे काहीच घालायचं नाही. तर जरूर ही रेसिपी करून पहा. मग म्हणजे बनवा, खा, खिलवा आणि तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट पास करा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. आणि तुमचे मनापासून धन्यवाद की तुम्ही अतिशय शांततेने ही मसूर डाळ कांद्याची रेसिपी पाहिली. खूप खूप धन्यवाद.